नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर, वाशिम, बीड, अकोला, अमरावती या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण आज जाणून घेऊया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव चांगले वाढलेले आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर सरासरी साडेचार हजाराचा बाजारभाव सगळीकडे आहे. यामध्ये उमरेड असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहमदनगर असेल या सर्व ठिकाणचा, तसेच कोल्हापूर, सोलापूर, महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे तूर तूर असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सोयाबीनचा बाजारभावाचा विचार जर केला तर सरकारने सोयाबीनला चांगला हमीभाव जाहीर केल्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटमध्ये होत आहे. गेल्या काही दिवसामध्ये पाच हजारपर्यंत बाजारभाव होता, परंतु आता बघा थोडासा पावसाळ्याचा दिवस चालू आहे, आवक कमी जास्त होणार आहे. याच्यामध्ये बाजारामध्ये सुद्धा चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. कालचा बाजारभाव, आजचा बाजारभाव थोडासा डिफरन्स आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो मिळत असतो सोयाबीनला लातूर असेल, उदगीर असेल, वाशिम असेल या सर्व ठिकाणी मिळत असतो. चला तर बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे, सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला पाहायचा आहे. उमरेड मार्केट सातशे नव्याण्णव क्विंटल अवकाळले चार चार हजार ते चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड शहरामध्ये आहे. सरासरी दर पंचेचाळीस ते त्रेचाळीस चौवेचाळीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव उमरेडमध्ये आपल्याला सोयाबीनचा आजचा पाहायला मिळत आहे. अकोला पंधराशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळले. अकोल्यामध्ये चार हजार ते चार हजार चारशे ऐंशी रुपये सर्वाधिक बाजारभाव चार हजार पाचशेच्या घरामध्ये गेल्याचं दिसत आहे. चांगल्या क्वालिटीचं जर सोयाबीन असेल तर चार पाचशे चार सहाशेपर्यंत अकोल्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोल्याचा समावेश होतो. कारंजा बाराशे क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये कारंजा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कारंजानंतर जालना आठशे एकतीस क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार चारशे एकतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर जालनामध्ये चौवेचाळीस पॉईंट तीस रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सरासरी दर त्रेचाळीस चौवेचाळीस अमरावती मोठे आवक या ठिकाणी दिसत आहे चार हजार ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि आवक एकूण जर बघितली अमरावतीमध्ये तर एक हजार क्विंटलची आवक आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आढावा आज जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे सावनेर चार हजार एकशे ऐंशी, परतूर चार हजार दोनशे वीस, गंगाखेड चार तीनशे, नांदगाव चार दोनशे पन्नास, औरंगाबाद चार तीनशे, सिंदखेड राजा चार दोनशे, सिंधी चार तीनशे, देवणी चार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, अहिल्यानगर चार हजार, बार्शी चार हजार तीनशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार, कारंजा चार हजार पाचशे, राहता चार हजार चारशे, नागपूर चार हजार तीनशे, मेहकर चार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर लासलगाव निफाड चार तीनशे, उमरेड चार दोनशे, जालना चार हजार चारशे पन्नास, सावनेर चार हजार एकशे ऐंशी, मूर्तिजापूर चार चारशे, दिग्रस चार तीनशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्याला याविषयीचा कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या परिसरातील सोयाबीनचे बाजारभाव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.